खऱ्या अर्थानं दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील सर्व मतदारांनी गोपीचंद पडळकर साहेब यांच्याकडे जो कौल दिला आहे, खऱ्या अर्थानं आज लोकशाहीचा विजय झाला असं आम्हाला वाटतंय. खऱ्या अर्थानं या अंकलगी गावामध्ये सुद्धा आम्ही मोठ्या अ, अ, एक मोठा निर्णय करून त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेबांना आम्ही पाठिंबा दिला होता आणि विजय खेचून आणण्यासाठी त्यांना खूप मोठ्या या ठिकाणी मोलाचा वाटा त्यांना आमच्या सर्व अ, गावकऱ्यांच्या वतीनं झालेला आहे. आणि या- यापुढे सर्व जे काय विकासाची कामं आहेत ती कामं त्यांच्याकडून आम्ही करून घेणार आहोत, हीच आम्ही आशा व्यक्त करतो.
जे अंकलकीकरांच्या काय आशा अपेक्षा आहेत, जे आमदार गोपीचंद पडळकर आता विजय निश्चित झाले त्यांचा, त्यांच्याकडून तो आपल्या अपेक्षा काय आहेत आणि काय त्यांच्याकडनं अ, शेतकऱ्यांच्या वेदना आहेत, ज्या जे अ, प्रश्न मिटतील का?
गेले पाच वर्ष झाले विक्रम सावंत यांच्याकडून कोणतंही काम झालं नाही ना, ते काम आम्ही गोपीचंद पडळकर साहेबांकडून करून घेणार आहोत. यातच त्यांचा जो मोठा वाटा आहे तो जत तालुक्यामध्ये विकास करण्यासाठी ते आम्हाला फायदा
अ, गोपीचंद पडळकर कॅबिनेट मंत्रीपद अ, मिळावे असे काय वाटते का तुम्हाला? याबद्दल काय वाटतं?
हा, गोपीचंद पडळकर साहेबांना सदाभाऊ खोत आणि विनोद तावडे साहेबांनी सुद्धा सांगितलं की त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देणार आहोत असं सांगितलं आणि खऱ्या अर्थानं तो दिलेला शब्द त्यांनी पाळतील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीने हीच मागणी आहे की त्यांना जलसंपदा मंत्री, कॅबिनेट मंत्रीपद द्यावं आणि या जत तालुक्याला ज्या त्या नरकाच्या यातना आहेत, ज्या पाण्यापासून वंचित राहिलेला हा जत तालुका आहे, इतक्या दिवस प्रस्थापितांनी या जत तालुक्याला जे वंचित ठेवलेलं आहे त्यासाठी या जत तालुक्याला विकसित करण्यासाठी त्यांच्याकडे एक मोठं जे जलसंपदा मंत्रिपद देऊन आम्हाला सर्व शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करावं अशी मी विनंती करतो.
एकचंद.